ऑनलाईन रमी काय प्रकार आहे माहिती आहे का आपल्याला? मला रमी खेळताच येत नाही, त्यामुळे अशा प्रकारचा आरोप तो एकदम बिनबुडाचा आहे, चुकीचा आहे. त्या क्षणाला न थांबता मंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना न भेटता राज्यपालाकडे जाऊन मी माझा राजीनामा सादर करेन.
सभागृहात manikrao kokate ऑनलाईन rummy खेळत असताना कथित व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमुळे मोठं वादंग उठलं होतं. या व्हिडिओनंतर जोरदार टीका manikrao kokate यांच्यावर करण्यात आली. त्यानंतर आता कोकाटेंनी पत्रकार परिषद घेत या सगळ्यावर खुलासा केलाय. रमी मला खेळताच येत नाही असं कोकाटे म्हणालेत. त्याचबरोबर व्हिडिओ दाखवून बदनामी करणाऱ्या लोकांवर दावा ठोकणार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलंय.
या बाबतीमध्ये मला एकच आपल्याला सांगायचं आहे की मी खरं म्हणजे हा इतका छोटा विषय आहे, हा विषय एवढा लांबला का हे मलाही कळलं नाही. मी याच्यावरती खुलासा या अगोदर केलेला आहे. खरं म्हणजे आपल्याला सगळ्यांना सांगितलं पाहिजे, ऑनलाईन रमी काय प्रकार आहे माहिती आहे का आपल्याला? ऑनलाईन रमी खेळत असताना त्याला मोबाईल नंबर त्याला हे करावा लागतो, त्याला जॉईन करावा लागतो. वाटलं तुमचं अकाउंट जे आहे बँकेचं ते अकाउंट पण त्याच्याबरोबर तुम्हाला संलग्नपणे राहावं लागतं आणि त्याच्याशिवाय तुम्हाला ऑनलाईन रमी खेळता येत नाही. आणि अशा प्रकारचं कुठलंही अकाउंट, कुठलाही मोबाईल नंबर, माझा मोबाईल नंबर 9763711777 नंबर आहे. माझे अकाउंट, बँकेचे अकाउंट मी या ठिकाणी देणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून कुठेही चौकशी केली तर ज्या दिवसापासून ऑनलाईन रमी सुरू झाली आहे त्या दिवसापासून आज तागायत एक रुपयाची सुद्धा रमी मी या ठिकाणी खेळलेलो नाही. मला रमी खेळताच येत नाही. त्यामुळे अशा प्रकारचा आरोप तो एकदम बिनबुडाचा आहे, चुकीचा आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी माझी बदनामी झाली आहे. कारण नसताना ऑनलाईन रमीचा जो आरोप केला आहे, ज्या राजकीय नेत्यांनी जो आरोप केला आहे आणि ज्यांनी ज्यांनी माझी बदनामी केली आहे त्या सर्वांना मी कोर्टात खेचल्याशिवाय राहणार नाही.
दरम्यान कोकाटेंचा व्हिडिओ समोर आल्यानंतर अनेक प्रतिक्रिया उमटल्या. छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सुनील तटकरे यांच्यासमोर पत्ते देखील फेकले होते. त्यानंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी छावाच्या कार्यकर्त्यांना बेदम मारहाण केली. यानंतर राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष सूरज चव्हाण यांना राजीनामा देखील द्यायला लागला. कोकाटेंच्या व्हिडिओवर मुख्यमंत्र्यांनी देखील नाराजी व्यक्त केली होती. या सगळ्यानंतर कोकाटेंचा राजीनामा घेतला जाणार अशा चर्चा सुरू आहेत. राजीनाम्याच्या प्रश्नावर देखील कोकाटेंनी उत्तर दिलंय.
मी आता माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय सभापती आणि माननीय अध्यक्ष विधानसभा या चौघांनाही लेखी पत्र देणार आहे. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी होण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे माझ्या पत्राच्या आधारे आपण चौकशी करावी. जर मी ऑनलाईन रमी खेळत असेल आणि मी जर दोषी सापडलो तर नागपूरच्या अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री दोघांपैकी कोणी एकाने निवेदन करावं. त्या क्षणाला न थांबता मंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना न भेटता राज्यपालाकडे जाऊन मी माझा राजीनामा सादर करेन.
आता कोकाटेंनी या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे आता कोकाटेंचा राजीनामा घेतला जातो की हे प्रकरण इथेच थांबतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.